बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते किनगाव राजा रस्त्यावरील पिंपळगाव लेंडी फाट्यावर बंद असलेल्या ढाब्याच्या मागे एका अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला असता पंचवीस ते तीस वयोगटातील ही महिला असून या महिलेचा गळा चिरून हत्या केली आहे. तर महिलेच्या अंगावरही मारहाणीच्या खुणा आहेत. त्यामुळे या महिलेची आधी हत्या केली असावी आणि नंतर महिलेला या ठिकाणी आणून जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा. तसंच पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच सविस्तर माहिती मिळेल आणि महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे, अशी प्रतिक्रिया अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी दिली आहे. तर अशा वर्णनाची महिला जिल्हा किंवा जिल्ह्याशेजारील गावांमध्ये मिसिंग असेल तर बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी केलंय.
अ, किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये किनगावपासून सिंदखेड रोडला एक तीन किलोमीटर अंतरावर एक पडका ढाबा आहे. त्यामागे एका महिलेचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा अर्धवट जळालेल्या अवस्थेत होता आणि अ, त्यामध्ये कुणीतरी गळा अ, चिरून तिची हत्या केल्याचं हे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तसेच तो मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न अ, केल्याचे तिथं दिसून येत आहे. अ, सदर महिलेचे ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. यासाठी आम्ही सर्व म, परिसरातील जिल्हे, अ, बुलढाणा जिल्हा या सर्वच ठिकाणी अ, पोलीस पाटील यांची मदत घेऊन असे कोण गावामध्ये मिसिंग आहे का याबाबत आम्ही सर्च करत आहोत. अ, त्याचबरोबर अ, सर्व मिसिंग ज्या दाखल झालेल्या आहेत मागील काही दिवसांमध्ये त्या देखील आम्ही चेक करत आहोत. त्याप्रमाणे असे वर्णनाची महिला किंवा व्यक्ती आढळून आल्यास आम्ही त्या दृष्टीने त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, हा आम्ही तो मृतदेह ओळख पटवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान पोस्टमॉर्टमसाठी आम्ही तो बुलढाणा येथे पाठवला आहे आणि एस ओ पी प्रमाणे टीम ऑफ डॉक्टर्सकडून आम्ही ते पोस्टमॉर्टम करून घेतलेलं आहे. त्याचा रिपोर्ट एक दोन दिवसामध्ये मिळेल. रिपोर्ट मिळाल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण त्यामधलं समजू शकेल. या मृतदेहाबाबत आम्ही अ, शोधपत्रिका तयार करून त्या पाठवलेल्या आहेत. तसेच अ, न्यूज चॅनेल्स आणि वृत्तवाहिन्यांनी देखील माहिती दिलेली आहे. परिसरातील नागरिक अथवा इतर जिल्ह्यातील अ, सर्व नागरिकांना असं आवाहन आहे की अशा वर्णनाचे एखादी महिला मिसिंग असल्यास किंवा हरवले असल्यास याबाबत बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी आपण संपर्क करावा, जेणेकरून त्या महिलेची ओळख पटवणे शक्य होईल.